नमस्कार मित्रांनो, आपण जे ठिकाण आता पाहत आहात ही मराठवाड्यामधील लातुर जिल्ह्यातील खरोसा लेणी आहे. पाठीमागच्या बाजूला डोंगरावर रेणुका मातेचं मंदिर आहे, तिथंच एक दर्गासुद्धा आहे आणि याच डोंगराच्या पोटामध्ये हा एक सुंदर असा लेणी समूह कोरलेला आहे. साधारण 6व्या शतकामध्ये हा लेणी समूह कोरलेला असावा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ अजिंठा पितळखोरा ही लेणी जगप्रसिद्ध आहे. त्या जिल्ह्यामध्ये घटोत्कच हा सुद्धा एक लेणी समूह आहे. मराठवाड्यामध्ये धाराशिव या ठिकाणी सुद्धा प्रसिद्ध अशा प्रकारची लेणी आहे. हा जो दगड आहे हा एक जांभ्या प्रकारचा दगड म्हणून ओळखला जातो. या खरोसा नावाच्या गावी 1 ते 12 प्रकारचा लेणी समूह आहे आणि अशा प्रकारचे शिल्प हे कोरलेले आहेत. जुन्या काळामध्ये जे काही विहार जे असत, म्हणजे भिक्खूंना आराम करण्यासाठी, अध्ययन करण्यासाठी ज्या जागा असायच्या ते विहार खोली हे दगडाचं असं कोरीव काम, सुंदर अशा प्रकारचा लेणी समूह हा खरोसा या ठिकाणी आहे. औशावरून जो निलंग्याकडे जाणारा रस्ता आहे ह्या रस्त्यावरच हा लेणी समूह आहे. खरोसा नावाचं एक गाव आहे, त्या गावापासून अगदी हाकेच्या अंतरावर थोडंसं पुढं आलो की मुख्य रस्त्याला लागूनच आपला जर चेहरा निलंग्याकडे असेल, म्हणजे आपल्या गाडीचं तोंड निलंग्याकडे असेल तर डाव्या हाताला हा लेणी समूह येतो. डोंगरामध्ये हा लेणी समूह कोरलेला आहे. एक साधारण 12 लेण्या या ठिकाणी आहेत. अलीकडील काळामध्ये त्या ठिकाणी महादेवाचं मंदिर, गणेश मंदिर, विष्णू मंदिर हे सुद्धा तिथं झालेलं आपल्याला दिसून येतं. लेणी स्थापत्य याचा एक विशिष्ट शास्त्र असतं. लेणी ही केव्हा पण भरीव डोंगरामध्ये कठीण खडकामध्ये वरपासून खालपर्यंत ही कोरीत कोरीत खाली येते. अतिशय सूत्रबद्ध लेणीचं कोरीव काम असतं. जे काही स्तंभ असतात, काही ठिकाणी अष्टकोनी स्तंभ असतात, काही ठिकाणी षटकोनी, काही ठिकाणी चौरस आणि वर्तुळाकार अशा प्रकारचे विविध आकाराचे स्तंभ आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये दोन खांबामधील अंतर, दोन खांबावरील नक्षी यामध्ये अगदी किंचितसा सुद्धा बदल नसतो. इतकं ते कार्य निष्णात असतं. आणि लेणीचं हे जे काम आहे हे एका राजाच्या काळातून दुसऱ्या राजाच्या कालखंडापर्यंतसुद्धा दीर्घकाळापर्यंत ते चालत असलेलं आपल्याला दिसून येतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये लेणी जास्तीत जास्त कोरून घेण्याचं जे श्रेय आहे किंवा लेणी बांधकाम जे म्हणतो, लेणी स्थापत्य, हे सातवाहन राजे, शिलाहार राजे, वाकाटक राजे यांच्याकडं जातं. सम्राट अशोक यांनीसुद्धा त्यांच्या काळामध्ये लेणी आणि स्तूप हे कोरून घेतलेले आहेत. इथं आपल्याला अशी लेणीची रचना दोन मजल्यामध्ये झालेली दिसून येते. जे पितळखोऱ्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची रचना आहे. उंच डोंगरावरून त्या ठिकाणी लेणी ह्या खाली खाली कोरत आलेल्या आहेत. आपण जो लेणी समूह पाहत आहोत हा खरोसा या गावचा आहे. लातुर जिल्ह्यामध्ये हे गाव आहे आणि लातुर, औसा ही शहरं ST महामार्गाने म्हणजे प्रवासी साधनांनी थेट जोडलेली आहे. त्यामुळे इथं येण्याचा जो प्रवास आहे हा बिनदिक्कत होतो, फारशी अडचण येत नाही. हे असं या विहारामध्ये असलेलं कोरीव काम आहे. हे सुद्धा आपण बघू शकता. खरोसा लेणीमध्ये ज्यावेळेला आपण प्रवेश करतो ना, त्यावेळेला सुरुवातीला आपल्याला इथं हा लेणी समूह दिसतो अगदी सुरुवातीला. मग इथून आपण हळूहळू पुढं जाऊ शकतो. अतिशय सुंदर अशी सम्यक बुद्ध, नमो बुद्धाय, अतिशय सुंदर अशी प्रसन्न अशी मूर्ती, ज्यांनी जगाला शांतीचा संदेश दिला, ज्या महामानवाने सकल मानवजातीच्या कल्याणाचा मार्ग सांगितला, अशी ही बुद्धशिल्प आपल्याला या ठिकाणी दिसते.
बुद्ध स्तूप.
अतिशय चेहऱ्यावरची प्रसन्नता आपण पाहू शकतो. तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणजे शांतता आणि करुणेचं महान असं रूप आहे. जगाला शांततेचा संदेश आणि शांततेची शिकवण त्यांनी आपल्याला दिलेली आहे. खरोसा लेणीमधलं हे एक अतिशय सुंदर शिल्प आहे. ह्या मार्गाने जात असताना आपण एकदा आवर्जून इथं यायला हवं आणि भेट द्यायला हवी.